जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Tata Punch 2025 बेस मॉडेलविषयी माहिती पाहणार आहे. जर मित्रांनो, तुम्ही Tata Punch गाडी बेस मॉडेलमध्ये घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला या गाडीची किंमत किती लागेल व त्याचसोबत या गाडीवर तुम्हाला कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती EMI येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर मित्रांनो, तुम्ही फॅमिलीच्या दृष्टीने गाडी घेण्याचा विचार करत असाल तर Tata Punch तुमच्यासाठी सर्वात चांगला ऑप्शन आहे. या गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टीसुद्धा चांगली मिळते आणि इंडियन ब्रँड म्हणून टाटाकडे पाहिले जाते. या गाडीमध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक आणि मॅन्युअलमध्ये ही गाडी मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्हाला पेट्रोल आणि CNGचा ऑप्शन मिळतो. ही गाडी तुम्हाला पेट्रोलमध्ये 18 ते 19 आणि CNGमध्ये 25 ते 30चा मायलेज देईल असे कंपनी सांगते. चला तर मग या गाडीची ऑन रोड किंमत आणि EMI विषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मी तुम्हाला ही जी किंमत सांगत आहे ती पुणे, महाराष्ट्र या ठिकाणची सांगत आहे. प्रत्येक ठिकाणची किंमत ही वेगवेगळी असू शकते. त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन चौकशी करू शकता. या गाडीची एक शोरूम किंमत आहे 6,19,990 रुपये इतकी. या गाडीवर तुम्हाला 54,599 रुपये इतका RTO charges लागेल. त्याचसोबत 500 रुपये फास्टॅग चार्ज, त्याचबरोबर इन्शुरन्स 36,201 रुपये लागेल आणि अदर चार्जेस लागतील 1,500 रुपये. या गाडीची ऑन रोड किंमत येते 7,12,790 रुपये इतकी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला दोन डाऊन पेमेंट व EMI सांगणार आहे. डाऊन पेमेंट 1 55,000 रुपये, डाऊन पेमेंट 2 2,50,000 रुपये इतके. यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10% आणि यामध्ये आपण 5 वर्षासाठी पाहणार आहे. जर तुम्ही 95,000 इतके डाऊन पेमेंट केले तर महिन्याला तुम्हाला 12,854 रुपये इतका EMI येईल. जर तुम्ही 2.5 लाख रुपये इतके डाऊन पेमेंट केले तर तुम्हाला महिन्याला 9,629 रुपये इतका EMI येईल. मित्रांनो, ही होती Tata Punch माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू.